जवळजवळ निम्म्याच्या वर वर्ल्ड कप संपलेला आहे, तर फक्त एक टीमने सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. सेमीफायनलमध्ये तीन संघ बाहेर झालेले आहेत. या चार संघामध्ये अजूनही सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी चुरस आहे. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल ऑस्ट्रेलियाने बांगलादेशचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करणारी पहिली टीम बनलेली आहे. ऑस्ट्रेलियाच्या टीमने सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचे 5 सामने झाले आहेत. 5 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये विजय आणि सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांचे 9 पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलियाची टीम ही पहिली टीम बनलेली आहे ज्या टीमने सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश जवळजवळ या वर्ल्ड कपच्या बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत. तर England, South Africa, India, New Zealand हे संघ अजूनही वर्ल्ड कपच्या सेमीफायनलच्या शर्यतीत आहेत. तर पहिल्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे. ऑस्ट्रेलियाचे 5 सामने झाले आहेत. 5 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती इंग्लंड आहे. इंग्लंडचे 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचाही पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांचेही 7 पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलियाला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे अजून 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी त्यांना फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. तर साऊथ आफ्रिकेचेही 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. तर साऊथ आफ्रिकेला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी अजून त्यांचे 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी त्यांना सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी 2 सामने जिंकणे गरजेचे आहे. 2 सामने साऊथ आफ्रिकेने जिंकले तर साऊथ आफ्रिकेची टीम देखील सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते. तर चौथ्या क्रमांकावरती भारताची टीम आहे. भारताचे 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर भारताला सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी अजून त्यांचे 3 सामने शिल्लक आहेत. एक त्यांचा सामना इंग्लंडविरुद्ध शिल्लक आहे, एक सामना न्यूझीलंडविरुद्ध आणि एक सामना त्यांचा बांगलादेशविरुद्ध शिल्लक आहे. तर ते तिन्ही सामने सेमीफायनलमध्ये जर भारताला प्रवेश करायचा असेल तर भारताला त्यांचे राहिलेले 3 सामन्यापैकी 3 सामने जिंकायचे आहेत. एखाद्या सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला तर नेट रन रेटच्या आधारावरती भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. परंतु जर भारताला नेट रन रेटकडे लक्ष न देता सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यांचे तिन्ही सामने जिंकायचे आहेत आणि न्यूझीलंडविरुद्ध त्यांचा जो सामना आहे तो सामना त्यांचा महत्त्वाचा सामना आहे, तो सामना त्यांना जिंकायचा आहे. तर पाचव्या क्रमांकावरती न्यूझीलंडची टीम आहे. न्यूझीलंडची टीम देखील अजूनही सेमीफायनलच्या शर्यतीत आहेत. न्यूझीलंडचे 4 सामने झाले आहेत, त्यामध्ये एकामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे आणि त्यांचे 3 सामने आहेत. न्यूझीलंडला सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यांचे अजून 3 सामने शिल्लक आहेत, ते तिन्ही सामने त्यांना जिंकायचे आहेत आणि न्यूझीलंडला सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर भारताला त्यांना पराभूत करणे आवश्यक आहे. न्यूझीलंड विरुद्ध भारत हा जो सामना आहे या वर्ल्ड कपचा हाय व्होल्टेज सामना आहे. त्या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.